काय विषय आहे नक्की? परवा तुम्ही काही आरोप केलेले होते, मात्र जिल्हाध्यक्षांनी त्याचं खंडन केलेलं होतं. दोन लाखाची मागणी केल्याचं दिल्याचं सांगितलं होतं.
त्यांनी पहिला जो हास्यास्पद आरोप केला होता की मी पक्षाचा मेंबरच नाही, ही वीस हजार रुपयाची पावती मी त्यावेळा भरलेली होती. आणि माझा अर्ज मी आणि जिबो आम्ही दोघांचा अर्ज आम्ही प्रदेशाध्यक्षाकडे आम्ही इलेक्शनच्या काळात पहिले अर्ज भरणारे होतो आम्ही आमदारकीसाठी. त्यामुळे तो एकदम हास्यास्पद आहे, त्याच्यात काही बोलण्यात अर्थ नाही. दुसरं त्यांनी सांग
कोणत्या पदात तुम्ही काँग्रेसमध्ये आतापर्यंत कोणत्या पदांवरती राहिलेले आहेत? कुठल्याही काँग्रेसच्या संबंधाने असं त्यांनी सांगितलं, तुम्हाला उमेदवारी देऊन चूक केली हे सुद्धा सांगितलं.
त्यांनी उमेदवारी द्यायचा प्रश्नच येत नाही. त्यांनी माझं नावच पाठवलं नव्हतं. त्यांच्या ना त्यांच्या मताला काहीच महत्त्व दिलं नाही प्रदेश काँग्रेस किंवा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने, कारण त्यांची त्यांची कारकीर्द त्यांना चांगली माहिती होती, त्यामुळे त्याच्यावर न बोललेलंच बरं. तर हे मला जे प तिकीट दिलं आहे राहुल गांधींनी दिलं आणि प्रदेश काँग्रेसचे नाना पटोले साहेबांनी दिलं, कारण तिथं दुसरा सक्षम उमेदवार त्यांना मी वाटलो म्हणून त्यांनी मला तिकीट दिलं. आणि मी बहात्तर म्हणजे मी जेवढा अकरावी पास झालो एन एस यू I, युवक काँग्रेस, सेवादल, तालुक्यावर सगळे विविध उपाध्यक्ष, सरचिटणीस, तालुका अध्यक्ष पंधरा वर्ष मी होतो. आणि त्यानंतर प्र जिल्ह्यावर उपाध्यक्ष, सेवादलात उपाध्यक्ष, सेवादल संघटक असे अनेक आणि प्रदेश प्रतिनिधी म्हणून मी तीन वेळा प्रतिनिधी होतो प्रदेशचा. त्यांनी जेवढं काम केलं तेवढं त्याच्यापेक्षा जास्त काम मी काँग्रेसचं मी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे आरोप आरोप म्हणण्यापेक्षा तथ्य सांगावं, त्यांनी खोटं बोलू नये एवढ्या मोठ्या माणसाने, अतिशय वाईट आहे.
तुम्ही दोन लाख रुपये घेतल्याचा आरोप केलेला होता, त्याचं त्यांनी खंडन केलेलं आहे. पक्षाला बदनाम करण्याचा तुमचा हेतू आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
ते काय पावती आणली मी त्यावेळा दिलेली दोन लाख रुपयाची पावती, त्यांचं ज्ञान आहे आणि मग ते आमचे माझा जावई बघत होता ना, त्यांनी त्यांच्याकडनं त्यांनी त्यांनी सांगितलं की आम्हाला दोन लाख रुपये द्या, आम्हाला इकडे लागतात खर्चाला.
हे पावतीवर नाव दुसरं दिसतंय डॉक्टर. नक्की काय विषय झालेला आहे असं?
ज्ञानेश्वर कोळीने घेतलेले ते पैसे. त्यावेळेला ते दोघं एकत्र आले होते. तिथे त्या तारखेला मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये ह्याच्याबरोबर त्यांनी आणखी माझ्याकडे पस्तीस ड्रायफ्रूटच्या डब्याची मागणी केली होती <laughs> की बाबा मला पत्रकारांना द्यायचे आहेत. म्हटलं मग मी स्वतः देईल ना, तुम्हाला तुम्ही द्यायची काय गरज आहे. म्हणजे इतका मीन एवढा हलकट जिल्हा अध्यक्ष मी कुठे माझ्या आयुष्यात पाहिला नाही.
दोन लाख रुपये पुढे घेतले तुमच्याकडे?
हे काय त्याच्यात त्याच्यात तो दोघं होते ना, त्यांचा तो ज्ञानेश्वर कोळी आणि ते स्वतः होते. आंबा आंबळ्याला येऊन घेतले, आंबळ्याला येऊन घेतलेत नाही हे काय मी तर हे तुमचे हे प्रदीप पवार आणि ज्ञानेश्वर कोळी दोघांनी येऊन घेतलेत ते.
स्वतः कोण होतं स्वतः म्हणजे कोण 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 व्यक्तीचं नाव काय? कशासाठी मागितले त्यांनी दोन लाख रुपये?
आता मी त्यावेळेला त्यांनी आमच्या जावयाला सांगितलं की मग आम्हाला लागतात ते खर्चाला, तुम्ही द्या, म्हणजे आम्हाला खर्च करावा लागतो. मग जर त्यांनी ते घेतलं तर मग इथलं इथलं सात इथली घरपट्टी का नाही भरली? जर त्यांनी प्रदेशाच्या ना जिल्ह्याच्या काँग्रेस कमिटीच्या नावावर घेतलेत ना दोन लाख, मग इथली जिल्हा मग ते त्याच्यात त्यांनी घरपट्टी भरायला पाहिजे होती इथली.
दारूच्या बाटल्या मागितल्याचा तुम्ही आरोप केलाय.
ते ते तथ्य आहे, पण जास्त कोणाची किती बदनामी करू नये जास्त या पदाचा मी, त्यामुळे.
काही पक्ष पक्षाचे निरीक्षक आले होते, त्यांनी पाच लाख रुपये दिले असं पण.
मग त्यांनी घेतले ना, त्यांनी घेतले. ते तो बापरे, तो एकदम महान व्यक्ती होता, तो प्रजापती म्हणून तिथला राजस्थानमधला होता, जयपूरचा. दररोज दररोज त्यांनी त्याच्या हॉटेलचं बिलही जोडलं, मी तुम्हाला दिलेलं आहे बघा. तीन तीन बा माझ्याकडे तीन आले होते, एक नाही, एक बाई आणि दोन माणसं होती. आणि तिघांनी एवढा त्रास दिला मला की म्हणजे विचारू नका. म्हणजे
पुढची भूमिका काय आहे तुमची आता?
पुढची भूमिका काही नाही. मी आता मी यांना कंटाळून आता मी एवढं काम करून जर एवढा असा त्रास दिला देत असेल तर मग तिथं का बरं थांबायचं? मी आता शांत बसणार आहे. मी राजीनामा देऊन आलेलो आहे. पुढचं मी सगळं माझ्या मित्रांशी, कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून तुम्हाला कळेल ज्यावेळा मी माझी
कोणाला कंटाळून तुम्ही राजीनामा दिला?
हे सगळे या परिस्थितीला हे जिल्हाध्यक्ष असतील, आमचे इथले तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष की जे चौदा वर्षानुवर्ष आहेत तिथेच आहेत, की ते आमचे जे का काँग्रेस कमिटीचा जो नियम आहे, जयपूर कन्व्हेन्शनमध्ये असं ठरलं होतं कोणताही तालुका अध्यक्ष किंवा प्र जिल्हा अध्यक्ष हा पाच वर्षाच्या वर ठेवू नये.
आरोप.
ते ते नानासाहेब पटोले पाळतात, पण आपल्या इथं कोणी पाळलं जात नाही. आमचा तालुका अध्यक्ष बारा वर्ष होता आणि आमचा शहराध्यक्ष चौदा वर्ष झाले आहेत, तोच अध्यक्ष अजून बदलला नाही.
आता पद कोणतं होतं सध्या तुमच्याकडे काँग्रेसचं उमेदवारीच्या काळामध्ये?
आता माझ्याकडे कुठंच पद नव्हतं. मी इथे यांच्या यांच्या काय हे मला पद कसं काय देतील मी जर त्यांच्या त्यांच्या याच्याशी येत नाही तर? मी मागायलाही गेलो नाही. मी म्हणजे मी ज्यावेळा इथून पद, मी तालुका अध्यक्ष म्हणून मी पद सोडलं त्यावेळा, आणि त्यानंतर मी काँग्रेस
तुम्हाला भाजपमध्ये जायचं आहे म्हणून तुम्ही आरोप करून प- पक्षाला आणि त्यांना बदनामी.
नाही ना, कशाला खोटं बोलू मी? मला काय गरज पडली एवढं खोटं बोलायची? ज्यांनी जे सत्य ते मी मांडतोय. मी कुठे जाईल आणि काय करेल त्याला मला बदनामी करून मी पक्षाच्या विरुद्ध बोलतच नाही ना. मी तर पहिलेच सांगितलं तुम्हाला की ही पक्षविरोधी ही पत्रकार परिषद नाही, ही व्यक्ती प्रवृत्तीच्या विरुद्ध पत्रकार परिषद आहे. अशा घाणेरड्या प्रवृत्ती या पक्षामध्ये आहेत, त्यामुळे नुकसान होतं आहे पक्षाचं. त्याकरता मी सत्य परिस्थिती माहिती आली पाहिजे, बाहेर आली पाहिजे. हे मी माझ्या म एक निवेदन दिलेलं आहे मी त्यावेळा प्रदेशाध्यक्षांना आणि ए I C सीला. त्यात मी सगळ्या व्यथा मांडल्या आहेत, कसं झालं, काय झालं, कोणी किती पैसे घेतले, कोणी कसा प्रचार केला आणि काय केलं पाहिजे हे सुद्धा मी त्यात लिहिलेलं आहे काँग्रेस पक्षासाठी. त्याला मी जे दिल निवेदन दिलं चार डिसेंबरला, आज तुमची चार एप्रिलमध्ये चार महिने होतील, तरी त्याच्यावर काही कारवाई नाही झाली. म्हणून मी चिडून हे सगळं सांग हे सत्य बाहेर येणं गरजेचं होतं.
डॉक्टर साहेब, एकीकडे तुम्ही म्हणता की माझ्याकडे कोणतंही पद नाही, दुसरीकडे म्हणता राजीनामा दिला, तर मग राजीनामा कशाला दिला?
काँग्रेस पक्षाचा ना मी त्यांना दिलं की मी त्यांना लिहिलं, आभार मानले मी, माझ्या त्याची परत आणली नाही मी.
सदस्याचा तुम्ही काम.
काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा मला तुम्ही उमेदवारी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे, पण मला जे अनुभव आले आणि मी जे निवेदन दिलं होतं त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही, म्हणून मी काँग्रेस सदस्यत्वाचा प्राथमिक सदस्याचा राजीनामा देत आहे. त्यांनी तो राजीनामा स्वीकारला नाही, त्यांनी ते परत माझ्या खिशात टाकून दिला. मग त्यांना जर वाटलं त्यांनी स्वीकारला असता, पण तरी मी त्यांना सांगून आलो की मला आता भरपूर मी काम केलं, आता माझं वयही होत जात आहे, त्यामुळे मी आता यांच्याशी या या परिस्थितीत मी काम करू शकत नाही.
अविनाश भाऊ, काय सांगणार? काल जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांनी पत्रकार परिषद घेतली होती. आपण कुठल्याही प्रकारचे काँग्रेसचे सक्रिय सदस्य नाही असं त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये घेतलेलं आहे.
जिल्हाध्यक्षांनी काल पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस पक्षाचीच बदनामी केलेली आहे. काँग्रेस संघटनेतले काँग्रेस अध्यक्ष किंवा पदाधिकारी हे जे नियुक्ती करतात ते काँग्रेस पदाधिकाऱ्यांची त्यांच्या अंडरमध्ये नियुक्ती करतात. त्यांनी ज्या पद्धतीने प्रश्न उपस्थित केले, एकतर त्यांनी त्या नेत्यांनाच क दोषी ठरवलं, किंबहुना काँग्रेस संघटनेला त्यांनी अमान्य केलं आणि दिशाभूल करणारी चुकीची, अत्यंत चुकीची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देऊन त्यांनी काँग्रेस पक्ष पक्षाची बदनामी केली.
आपली नियुक्तीबद्दलही त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आपली नियुक्तीवर
आमची नियुक्ती ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी रमेश चेन्नीथाला साहेब यांच्या आदेशाने नानाभाऊ पटोले यांनी आमची कार्याध्यक्ष म्हणून माझी भगतसिंग पा बापूजी पाटील यांची नियुक्ती केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही आपलं नियुक्तीपत्रही तुमच्याकडे दिलेलं आहे. याच्यावरती जर तुम्हाला असेल तर तुम्ही प्रदेश काँग्रेसला आमच्या नियुक्तीबद्दल विचारू शकता.
आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण काय होतं?
आमचं हेच पत्रकार परिषद घेण्याचं कारण होतं की आम कालच्या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाध्यक्षांनी आमचा उल्लेख केला आणि आम्ही पदाधिकारी नाही आहेत आणि ते आमच्यावर कारवाई करणार आहेत, तर त्यांना आमच्यावर कारवाई करण्याचा असा कोणताच अधिकार नाही आहे, कारण आमची नियुक्ती ही ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्यांना तो अधिकार नाही आहे. आणि ते सांगण्यासाठी आणि त्यांनी ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाची बदनामी केली, काँग्रेस संघटनेच्या विषयी गैरसमज निर्माण करणाऱ्या स्टेटमेंट केले, त्या त्या संदर्भात आम्ही याची पत्रकार परिषद घेतली.
पुढची भूमिका काय असणार तुमच्या आता त्यांच्या विरोधामध्ये काय?
नाही, आमची त्यांच्या विरोधात भूमिका नाही. आम्ही काँग्रेसचे निष्ठावान आहे, काँग्रेसचं काम आम्ही करतच राहू आणि जो काम करणार नाही त्याचे त्याला आम्ही त्यांची जागा दाखवू.
गोंधळ घालणाऱ्यांविरुद्ध ते या ठिकाणी पक्षश्रेष्ठींकडे तक्रार.
गोंधळ स्वतः जिल्हाध्यक्षांनीच घातला, कारण जिल्हाध्यक्ष हे काही या लोकशाहीमध्ये ते काही या संघटनेचे मालक नाही आहेत. या लोकशाहीमध्ये त्यांना प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे आणि ज्यावेळेस काँग्रेस पक्षाची अंतर्गत मिटिंग आहे त्यामध्ये प काँग्रेस पक्षाचे निष्ठावान प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ नेते जर ते आपली मतं मांडू इच्छितात तर त्यांना ते बोलू दिलं पाहिजे होतं. पण त्यांना वाटलं ही आपली काहीतरी पोलखोल करतील, आपल्या विरोधात काहीतरी बोलतील, म्हणून त्यावेळेस त्यांनी त्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी त्यांना सभागृहाच्या बाहेर हाकला काढून द्या असे वक्तव्य त्यांनी केले. त्यामुळे त्या ठिकाणी तो त्या जिल्हाध्यक्षांमुळेच गोंधळ निर्माण झाला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पुढे निवडणुका येऊ घातलेल्या आहे, मात्र अंतर्गत वादच पक्षाचा वाट्यावर आला आहे.
कारण जिल्हाध्यक्ष काही कामच करत नाही, निष्क्रिय, अत्यंत निष्क्रिय जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांचं कुठल्याही प्रकारे संघटनेत काम नाही आहे, त्यामुळे ते संघटनेत वाढणार त्यांच्याकडनं हे अशी आम्हाला अपेक्षाच नाही आहे.
पक्षश्रेष्ठींकडे तुम्ही
नाही, पक्षश्रेष्ठींना सगळं माहिती आहे, आम्ही त्यांची कुठलीही तक्रार केलेली नाही. ते इतके अदखलपात्र आहेत, त्यांचं कुठलंच काम नाही आहे, त्यामुळे आम्ही पक्षश्रेष्ठींकडे त्यांची कुठलीच तक्रार केलेली नाही आहे. पक्षश्रेष्ठी जे काही तो निर्णय घेतला.
काही वेळापूर्वी तुम्ही म्हटलं होतं की उमेदवार पाडण्यासाठी यांनी काम केलं.
शंभर टक्के जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची जबाबदारी होती. काँग्रेस पक्षाला तीन उमेदवार मिळाले होते, तीन विधानसभा मतदारसंघ मिळाले होते.
त्या ठिकाणच्या त्या उमेदवारांना विजय करण्यासाठी त्यांना रणनीती आखायची होती. जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळायची होती. तिथल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कामाला लावायचं होतं, पण असलं कुठलंही काम न करता तिथला उमेदवारांना अडचणीत आणण्याचं त्यांनी काम केलं आणि उमेदवाराचा पराभव कसा होईल या हेतूने त्यांनी हे सगळं काम केलं आणि या ठिकाणी या जिल्हाध्यक्षांच्या नको त्या गोष्टीमुळे तिघा ठिकाणी काँग्रेस पक्षाचा पराभव झाला.
याच्या मनासारखं तिथे करावं म्हणून मला आग्रह केला. त्याचं म्हणणं होतं अध्यक्ष बदला, मी अध्यक्ष बदलला नाही. त्याने मुंबईला जाऊन नावं करून आणली, ती झाली नाही. तिथे दुसरे तिथे जे काम करणारे लोक, गोकुळाबा बोरसे होते, जुना माणूस, त्याच्यावर आरोप केले, त्याला काढा. आणि मी म्हणेल तसं अंमळनेरमध्ये झालं पाहिजे, एक प्रकारची हुकुमशाही, लोकांना दबदबा, मी जे करेल तेच होईल. आणि याला ह्या माणसाला अशोक चव्हाणांनी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष असताना एका झटक्यात संदीप भैयांना सांगितलं पदावरनं काढलं, कारण या निष्क्रिय माणूस मध्यंतरी पक्षातनं काढल्यानंतर पदावरनं हा डायरेक्ट बी जे पीचं काम करायला लागला. कोणत्याही पक्षात काम करा, सगळ्यांचे फोटो आहेत, रेकॉर्ड आहेत. अंमळनेर काँग्रेसचे लोक त्या बाबतीत आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगणार आहेत सगळं. त्यामुळे हा व्यक्तिगत द्वेषाने हे झाला आहे, जप्पा चढलेला आहे. म्हणजे प्रदीप पवार अध्यक्षपदावरनं गेले म्हणजे मग आपण अध्यक्ष होऊ या मूर्ख कल्पनेत तो माणूस वावरतोय.
पण तुम्ही त्यांना पाडण्यासाठी प्रयत्न केला, त्यांच्याकडनं दोन लाख रुपये त्यांच्या जावयाकडनं घेतले असं त्यांनी.
एखादं नाही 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 तुम्ही घडी घडीचे दोन लाखाचं बोलताय ना, हे पहा, जे पैसे ऑन रेकॉर्ड काँग्रेस कमिटी देणगी शब्द वापरला आहे तिथे त्याने, आणि ते पैसे त्याने नाही दिले, ते पैसे कोणी दिले? त्याच्या जावयाने. आता उद्या तुम्ही आम्हाला म्हणाल की बाबा पवार साहेब आम्हाला देणगी द्यायची पक्षाला, मी देणगी घेतो. हां, मी जर पावती न देता देणगी घेतली तर तो भ्रष्टाचार, मी खाल्ले, मी तुम्हाला पावती, त्याला पावती दिली. बरं, हा व्यवहार मला माहीत नाही आहे. त्यांनी आमच्या सेक्रेटरीना कॉन्टॅक्ट केला, सेक्रेटरीना म्हणलं आम्हाला देणगी द्यायची, सेक्रेटरीने पावती पाडून दिली, पैसे जमा झाले आमच्या आमच्या बँकेत खातं आहे काँग्रेसचं, आमचे व्यवहार असतात सर. पक्षनिधी गोळा करणं काही पाप नाही आहे. बरं, ऑन पेपर हां, पैसे खाणं म्हणजे मी जर पण मी त्याच्याशी दीड वर्षात बोलत नाही आहे.